नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नागपुरात दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि त्याचे पडसाद महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात उमटले. पण महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्याचे तीव्र पडसाद उमटले. महाराष्ट्राचे प्रमुख आणि मुख्यमंत्री म्हणून आणि राज्याचे गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी त्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये जे जे काही घडलं ते घटना ती क्रमानुसार या विधानसभेमध्ये सांगितली, ते बरं झालं. आणि त्यानंतर त्यांनी आवाहनही केलं. खरं तर त्यांनी कालच आवाहन केलं होतं की या शांतताप्रिय आणि सलोख्याचं वातावरण असणाऱ्या नागपुरामध्ये अशा प्रकारची घटना ही घडायला नको होती, पण आता तिथे शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे होतं. काल बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेनं औरंगजेबाची कबर काढून टाकावी, उद्ध्वस्त करावी अशा प्रकारची मागणी करून काल आंदोलन केलं आणि नंतर मग रात्रीच्या सुमारास महाल परिसरामध्ये शिवाजी पुतळ्याच्या जवळ आणि काही जवळच्या लगतच्या परिसरामध्ये अत्यंत तणावाची परिस्थिती निर्माण झाली. ती आजही नागपुरात कायम आहे. म्हणजे नागपुरात तणाव जरी कायम असला तरी सर्व परिस्थिती ही अत्यंत नियंत्रित आहे. साधारणतः 70 ते 80 लोकांना अटक झालेली आहे. दोन धार्मिक समुदायामध्ये ही दगडफेक झाल्याचं म्हटलं जात आहे आणि दंगलखोरांची अजिबात गय केली जाणार नाही आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण मुख्यमंत्र्यांनी भिवंडीत हे सांगून ते चुकले होते की औरंगजेबाची कबर आणि तिला संरक्षण मुळातच आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं आहे, म्हणजे पुरातत्व खात्याचं आहे आणि हे खातं केंद्राच्या अधीन राहून काम करत असतं. इतकं सगळं सांगून सुद्धा कुणाला इच्छा असेल तरी सुद्धा ही कबर काढता येणार नाही असं त्यांनी म्हटल्यानंतर सुद्धा राज्यभरामध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या दोन संघटनांनी आंदोलनं केली आणि या आंदोलनाचे काही व्हिडिओ अनेकांच्या हाती लागले. त्यात एक हिरव्या कापडाचा वापर झाला असं म्हटलं जातं आणि मग त्यातून अफवा निर्माण झाली आणि अफवेचं रूपांतर हे दगडफेकीत झालं, हिंसाचारात झालं, जाळपोळात झालेलं आहे. पण हे व्हायला नको होतं. दंगेखोरांचं समर्थन अजिबात कुणी करणार नाही आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याची हिंमतही कुणी करणार नाही, भले ती अबू आझमी यांनी केली आणि त्यांचं सभागृहात निलंबन झालं अधिवेशन संपेपर्यंत. हे सगळं होत असताना सुद्धा आज वेगवेगळ्या नेत्यांनी सभागृहामध्ये भाषणं केली.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी भाषण केल्यानंतर खरं तर Eknath Shinde राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी पुन्हा एकदा भाषण करण्याची सभागृहामध्ये विधिमंडळात काही एक गरज नव्हती, कारण जे सांगायचं होतं जनतेला, जे आवाहन करायचं होतं ते फडणवीसांनी आधीच केलं होतं. पण आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं की वेगवेगळ्या समुदायांचं अनुनय केला जातो, त्याचं राजकारण केलं जातं आणि आपली व्होट बँक तिला ॲड्रेस कसा करता येईल याचा प्रयत्न केला जातो. भाजप हिंदुत्ववादी पक्ष आहे, शिवसेनाही हिंदुत्वाच्याच मुद्द्यावर शिवसेना फोडून Eknath Shinde हे त्यांची खरी शिवसेना म्हणून त्यांनी आपली प्रस्थापित केल्याचं आपण पाहतो, तसा त्यांचा दावाही असतो. आणि त्या सगळ्या शिवसेनेच्या व्होट बँकला आगामी निवडणुका लक्षात घेऊन सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अत्यंत आक्रमकपणे शिंदेंनी भाषण केलं. आता नवी दिल्लीमध्ये Eknath Shinde जाणार आहेत काही कार्यक्रमासाठी, कुण्या केंद्रीय मंत्र्याच्या मुलाचं लग्न आहे आणि त्यानिमित्तानं केंद्रीय नेतृत्वांची भेट घेऊन ते सांगणार आहेत किंवा अपील करणार आहेत, ही मागणी करणार आहे की औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण पुरातत्व खात्याकडून जरी मिळालेलं असलं तरी सुद्धा हा नियम काढून टाकण्यात यावा किंवा ही औरंगजेबाची कबर काढून टाकावी अशा प्रकारची मागणी ते केंद्रात करणार आहे. अर्थात मुख्यमंत्री सुद्धा त्या लग्नाला जाणार आहे, त्या कार्यक्रमासाठी, पण मुख्यमंत्र्यांचं असं कुठलंही वक्तव्य हे पुढे आलेलं नाही, कारण मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर अत्यंत एक वेगळी जबाबदारी असते. पण दंगेखोरांना अजिबात सोडणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण अजिबात केलं जाणार नाही. आणि हा पूर्वनियोजित नागपूरचा कट असावा असा पॅटर्न त्यांना दिसला की पूर्वनियोजित कटाचा भाग असावा असं त्यांचं म्हणणं होतं. मुळात अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात का होतात आणि दोन समुदायामध्ये नागपुरात यापूर्वी अत्यंत शांततेचं सलोख्याचं वातावरण असताना अचानक ही घटना का व्हावी, त्यांना कोणी चिथावणी दिली का, हा पोलीस तपासाचा भाग आहे. अर्थात अशा प्रकारच्या घटना सातत्यानं होत आहेत. औरंगजेबाच्या कबरीचा वाद महाराष्ट्रात पेटलाय, तो छावा चित्रपटानंतर त्याचा उल्लेख मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सुद्धा केला आहे. पण औरंगजेबाच्या कबरीच्या निमित्तानं एका वेगळ्या समुदायाला डिवचण्याचा भाग कुठे होतोय का, घडतोय का, हा सुद्धा एक तपासाचा भाग असला पाहिजे आणि याची काळजी घेतली गेली पाहिजे, कारण अशा घटना महाराष्ट्रासाठी अत्यंत लांछनास्पद आहे. महाराष्ट्र एकीकडे प्रगतीच्या दिशेने झेपावतोय असं म्हणत असताना, विकासाच्या दिशेनं झेपावतोय असं स्वतः मुख्यमंत्री म्हणत असताना अशा प्रकारच्या घटनांचा परिणाम महाराष्ट्राच्या विकासावर, गुंतवणुकीवर होतो हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र जर थांबायचा नसेल, जी घोषणा मुख्यमंत्र्यांची होती की महाराष्ट्र आता थांबणार नाही, मुख्यमंत्री झाल्या झाल्याच त्यांनी ही घोषणा केली होती, जर ते प्रत्यक्षात व्हायचं असेल तर आपल्याला वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या तोंडी असणारी चिथावणीखोर भाषा, आक्रमक भाषा, उग्र भाषा हिला सुद्धा फुलस्टॉप देण्याची गरज आहे. उदाहरणार्थ नितेश राणे राज्याचे मंत्री आहेत, हिंदू आयकॉन होऊ पाहत आहेत, भाजपचे पोस्टर बॉय आहेत आणि असं सगळं असताना त्यांच्या भाषणामध्ये अत्यंत उग्र स्वरूपाची वक्तव्य आपल्याला दिसत आहेत. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांना समज दिली गेली आहे अशी एक बातमी बाहेर आली आहे. त्याचा कुठलाही पुरावा नाही, त्याची कोणी पुष्टी करू शकत नाही. प्रसारमाध्यमांनी हा प्रश्न त्यांना विचारला तेव्हा ते म्हणाले की मी मुख्यमंत्र्यांचे अत्यंत लाडका मंत्री आहे आणि ते मला तंबी देऊ शकत नाही, असा दावा त्यांनी नितेश राणे यांनी दिला. अर्थात नितेश राणे आणि मुख्यमंत्री यांच्यातली ही खाजगी भेट आहे विधिमंडळाच्या वास्तूमध्ये. पण आता नितेश राणे ज्या पद्धतीनं भाषणं करतात ती भाषणं भाजप आणि कार्यकर्ते आणि इतर लोकांसाठी कदाचित चांगली असू शकतात, पण महाराष्ट्राच्या एकोप्यासाठी, सलोख्यासाठी, सौहार्दतेसाठी ती नेहमी अडचणीची ठरतात आणि ती चिथावणी देणारी ठरतात, हे आपण पाहिलं. कारण मुख्यमंत्री Devendra Fadnavis राज्याचे नेते, राज्याचे प्रमुख या नात्यानं त्यांनी जे भाषण केलं त्यातला हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. ते म्हणाले की राज्यातला सलोखा, एकोपा, सौहार्दता ही कायम राहिली पाहिजे, कारण याच एकोप्यामुळे महाराष्ट्राची प्रगती होऊ शकते. अदरवाईज महाराष्ट्राच्या येणाऱ्या सगळ्या औद्योगिक गुंतवणुकीवर त्याचा थेट परिणाम होतो आणि म्हणून अशा प्रकारची हिंसा, जाळपोळ, अशांतता ही अजिबात होऊ नये आणि पोलिसांना सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे. आता जे पोलीस मुळातच नागपुरामध्ये सहकार्य प्रस्थापित म्हणजे शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न करत होते त्यांच्यावर दगडफेक होत असेल आणि ते त्या हिंसाचारामध्ये, दगडफेकीमध्ये जखमी होत असेल तर त्याचा तीव्र शब्दात आपण निषेध केला पाहिजे, हे तितकंच खरं आहे आणि ती हिंमत सर्वांनी दाखवली पाहिजे. पण अशा घटना का होतात त्याच्या मुळाशी जाण्याची गरज आहे. जर आपण त्याच्या मुळाशी गेलो तर आपल्याला काही कारणं निश्चितपणे सापडतील. आक्रमक स्वरूपाची भाषणं, हिंदुत्ववादी संघटनांची जी भूमिका आहे तीही पडताळून पाहणं फार महत्त्वाचं आहे. तेही काम भाजपच्या नेत्यांनी केलं पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आजच्या भाषणाच्या निमित्तानं अधिक त्यात लक्ष घातलं पाहिजे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. अशा प्रकारच्या घटना घडू नये आणि याचे तीव्र पडसाद हे महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात कुठेही आपल्याला पुन्हा पाहायला मिळणार नाही अपेक्षा आपण व्यक्त करतो. आणि गुण्यागोविंदानं या सगळ्या धार्मिक सणांच्या काळामध्ये आपण राहू आणि सर्वांनी घटनेचा आदर केला पाहिजे, पोलीस यंत्रणेचा आदर केला पाहिजे आणि जे जे म्हणून काही चांगली माणसं या समाजामध्ये ती कुठल्याही पक्षाची असो, वेगवेगळ्या संस्था संघटनांची असो, त्यांच्या आवाहनाला सुद्धा उत्तम प्रतिसाद आपण दिला गेला पाहिजे, इतकंच आपल्याला या निमित्तानं सांगता येईल.
खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Manoj Bhoyar ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या चॅनलचे काही व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सतत मिळत राहावे यासाठी Manoj Bhoyar ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही तिथे बटन दाबा आणि तुम्हाला या बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबल्यामुळे तुम्हाला त्याचे व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.